माहेरचे वाण. सोसायटीतल्या सगळ्या मैत्रिणी आज गार्डनमध्ये जमलेल्या होत्या. अधिक महिना सुरू झाल्यामुळे सगळ्यांच्या चर्चेला उधाण आले होते. सगळ्या गप्पागोष्टीत रंगल्या होत्या. काय गं, यावेळी तुमचं कुणाचं माहेरी जाणं झालं नाहीये का? अजून माहेरी गेलाच नाहीत कुणी? रमाने उत्साहाने सगळ्यांना विचारलं. अगं कसलं गं माहेर, यावेळी जावयाचा मान आहे त्याचंच माहेर म्हणायचं, अनुराधा बोलली. तशा सगळ्या हसायला लागल्या. माझ्या घरी तर बाई हे एकटेच गेले होते, सायली नाक मुरडत बोलली. माझ्या आईने स्पेशली मला फोन करून बोलावलंय, दोघेही या. आईने माझ्यासाठी साडी घेऊन ठेवली आणि यांना चांदीचा काहीतरी वाण देणार आहे, पूजाने हसून सांगितले. हं, तुझा लग्नानंतरचं पहिलंच वर्ष ना, सगळ्यांनी तिला चिडवलं. ए मस्त आहे गं यावर्षीचा अधिक मास, सगळे छान माहेरपण एन्जॉय करतायत. त्यानिमित्ताने वेगवेगळे पदार्थ खायला मिळतात आणि माहेरी जाऊन दोन दिवस राहता येतं, मौजमस्ती करता येते. सगळ्यांच्या गोष्टी रंगल्या होत्या. आदिती मात्र एकटीच वेगळ्या बाकावर बसली होती. सगळ्यांच्या गप्पागोष्टी झाल्या आणि सगळ्या आपापल्या घरी जायला निघाल्या. सायलीचे लक्ष आदितीकडे गेले. ती सायलीजवळ जाऊन बसली. काय गं आदिती, तू का अशी उदास बसली आहेस? मला कुणीच बोलवलं नाही माहेरी. हे ऐकताच सायली पण उदास झाली. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. तिने तिच्या हातावर हात ठेवला, डोळ्याने तिला आधार दिला आणि ती तशीच तिथून उठून निघून गेली. घरी गेल्या गेल्या निखिलला बोलली, निखिल मला तुला काहीतरी विचारायचं होतं. हां बोल ना. ती आपल्या फ्लॅटमध्ये जी आदिती राहते ना, तिला ना मला घरी जेवायला बोलवाय मला घरी बोलवायचं आहे. मग बोलव ना, त्यात काय एवढं विशेष? निखिल हे बघ, तू तू बस इथे, मी तुला थोडं स्पष्ट सांगते. काय झालं सायली, का अशी गोंधळ घालतेस? आदिती आहे ना, तिला माहेर नाहीये, ती अनाथ आहे. अनाथाश्रमात अनाथाश्रममध्येच राहून मोठी झाली. तिथल्या लोकांनी चांगलं स्थळ आलं म्हणून तिचं लग्न लावून दिलं. नवरा चांगला आहे, घरातली मंडळी सगळी चांगली आहे, पण माहेरचं म्हणावं असं कुणीच नाही. यावर्षी अधिक मास आलाय ना, तर सगळे माहेरी जाण्याबद्दल बोलत होते. अधिक मासाला जावयाचा मान करतात, मुलीला साडी देतात, माहेरपण करतात. सगळ्यांच्या चर्चा सुरू होत्या. तिला माहेर नाही म्हणून खूप वाईट वाटलं. ती बाजूला जाऊन बसली. मी तिला विचारलं, काय झालं तेव्हा? ती बोलली, मला माहेरहून कुणीच बोलवणार नाही. सायली स्पष्ट बोल, मला तिला घरी बोलवायचं आहे. म्हणजे? म्हणजे मला तिला तिचं माहेरचं वाण करायचं आहे. तिला माहेरी बोलवायचं आहे. जास्त खर्च येणार नाही. फक्त मला तुझी मदत हवी आहे. तुझा होकार हवा आहे मला. तिला माहेरचं वाण द्यायचं आहे. तुझी हरकत नसेल तर मी करू? तुझी इच्छा आहे ना, तुझ्या मनात आलंय ना, मग कर. Thank you so much. मी उद्या सकाळी तिच्याशी बोलते. सायली खूप आनंदी झाली. ती दुसऱ्या दिवशी आदिची आदितीच्या घरी गेली. हाय आदिती. अगं सायली, तू ये ना आज सकाळी सकाळी तुझ्या हातचं गरम गरम चहा प्यायला आले.
खरंच तुला माझ्या हातचा चहा आवडतो? मग काय खोटे बोलते आहे? दोघीही हसल्या. ओके तू तू बस. मी मस्तपैकी चहा बनवते आणि आणते. बस तू. आदितीने मला चहा बनवून आणला. दोघी दोघींच्याही गप्पा सुरू झाल्या. खरं तर मी तुला इन्व्हिटेशन द्यायला आले होते. मला कशाचं इन्व्हिटेशन? काही आहे का? म्हणजे काही कार्यक्रम आहे का? माझी मदत लागणार आहे का तुला? तू सांग, मी ऑलवेज रेडी असते. सायली हसली. मला माहीत आहे तू ऑलवेज रेडी असतेस, पण आज मी वेगळ्याच कामाने आले आहे. म्हणजे? म्हणजे मी तुला आणि सौरभला आमच्याकडे संध्याकाळी जेवायला यायचं आहे हे सांगायला आली आहे. सौरभ घरी आहे का? अगं नाही, तो आत्ताच बाहेर गेलाय. ओके, तू त्याला सांगणार आहेस की मी सांगू? मी सांगेन त्यांना. नक्की? हो नक्की. सायली तिथून गेली. सौरभ आल्यानंतर आदितीने सौरभला सांगितलं. तो सायलीच्या घरी जायला तयार झाला. सौरभ आणि आदिती संध्याकाळी सायलीच्या घरी जायला तयार झाले. आदितीने सायलीच्या घराची बेल वाजवली. सायलीने दार उघडलं. Welcome Aditya Saurabh. Aditi Saurabh. सायलीने हसून दोघांचं स्वागत केले. दोघेही आत गेले. हॉलमध्ये एंट्री करताच डोळ्यासमोर जे दृश्य दिसलं दोघेही बघतच राहिले. इतक्या सुंदर पद्धतीने दोन पाट सजवून सजवून ठेवले होते. पाटाच्या भोवताल रांगोळी काढली होती. आजूबाजूंनी फुलांची सजावट केली होती. पंचपक्वानाने ताट सजवून ठेवलं होतं. बापरे सायली, अगं हे काय आहे? तुम्ही या बसा दोघे. तिने दोघांनाही पाटावर बसवलं. सौरभचं औक्षण केलं. त्याला भेटवस्तू दिली. त्यानंतर आदितीचं औक्षण केलं. तिची खणानारळाने ओटी भरली. आदिती फक्त डबडबल्या डोळ्यांनी बघत होती. अगं आदिती, आज तर आनंदाचा दिवस आहे. तुझ्या डोळ्यात अश्रू का? तुला काय वाटतं वाटलं सायली? मला कळत नाहीये का? का केलंस हे सगळं? तुझ्या आनंदासाठी. आता यानंतर म्हणायचं नाही की मला माहेराला कुणीच बोलवणार नाही. हे हे तुझं माहेर आहे. अगं पण तू तर लहान असूनही इतकं सगळं केलंस माझ्यासाठी. मी लहान नाही, दोन महिन्यांनी मोठी आहे तुझ्यापेक्षा. पण म्हणून काय झालं? मोठ्या बहिणीचा अधिकार आणि हक्काने केलंय मी हे सगळं. सायली, तू माझ्यासाठी जे काही केलं ना ते मी शब्दात व्यक्त करू शकत नाहीये. माझ्या जीवनातला अविस्मरणीय क्षण आहे. हे क्षण मी कधीही विसरणार नाही. बस झालं, आता दोघेही जेवण करा. दोघांनीही जेवण केलं. गप्पा रंगल्या. त्यानंतर आदिती घरी जायला निघाली. थोडी समोर गेल्यानंतर मागे वळली. सायलीला वाकून नमस्कार केला. आदिती, अगं काय करतेस? दोन महिन्यांनी मोठी बहीण आहे ना तू माझी. आशीर्वाद घ्यायला नको? दोघीही हसल्या आणि एकमेकींना गळ्यात हात घालून रडायला लागल्या. Thank you Sayali. माहेरचं वाण देऊन तू आज मला माझं माहेर दिलंस. समाप्त.